नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणीच्या खात्यात लवकरच जमा होणार तीन गॅस सिलेंडरचे अनुदान. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्रात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू करून प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणाऱ्या महिलांना प्रत्येक वर्षाला तीन मोफत L P G gas cylinder देण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आली होती. त्याबाबत आता एक मोठी अपडेट समोर आली आहे. तर मित्रांनो, सरकारद्वारे राबवली जाणारी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना व महाराष्ट्र राज्य सरकारकडून सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणाऱ्या महिलांना वर्षातून तीन L P G gas cylinder मोफत मिळणार आहेत. यासाठी राज्य सरकारकडून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या लाभार्थी महिलांचे अर्ज आता संबंधित जिल्हा पुरवठा विभागाकडे पडताळणीसाठी पाठवण्यात आले आहेत. आलेल्या अर्जाची पडताळणी पूर्ण होताच लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणाऱ्या महिलांना प्रत्येक वर्षाला तीन मोफत गॅस सिलेंडरचा लाभ मिळणार आहे. तर पडताळणी प्रक्रिया पूर्ण होताच प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणाऱ्या महिलांच्या बँक खात्यात वर्षाला तीन गॅस सिलेंडरचे अनुदान जमा केले जाणार आहेत. तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्याल आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.